नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 25 डिसेंबर 2025. तर आपला हा अंदाज अवकाळी पावसाचा अंदाज आहे. आपण काल मान्सूनच्या अंदाजाचा पाऊस दिलेला आहे, पण काही आपल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अवकाळी पावसाचा अंदाज द्या. आणि ह्यापूर्वीच मी अवकाळी पावसाचा सुद्धा अंदाज दिलेला आहे, 1-1.5 महिन्यापूर्वी दिलेला आहे. आणि दीपावलीमध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा अंदाज दिलेला होता. अगदी तो पण अजून त्याच अंदाज सध्या जे आहे तोच म्हणजे गेले दीपावलीमध्ये जो अंदाज दिलेला होता तो अंदाज एकदम परफेक्ट उतरत आहे. त्यामध्ये आपण जे दीपावलीमध्ये पाऊस पडला होता, दीपावलीच्या नंतर 7-8 दिवस त्याच्यानंतर पाऊस येणार नाही असे आपण सांगितलेले होते. आणि शेतकऱ्यांनी कांदा असेल किंवा टरबूज, खरबूज हे पेरणी आपले लावायचे असतील, काहींना पेरणी करायची असेल, तुम्ही काही पेरू शकता, कुठलेही त्या पावसाचा अडथळा येणार नाही असं आपण सांगितलेलं होतं. आणि अगदी अंदाज तो आपला तंतोतंत उतरत आहे. त्यावेळेस सांगितले जात होते की लालिना सक्रिय आहे आणि पाऊस पडणार आहे, सतत पाऊस, महिन्यातून 2-3 पाऊस पडणार आहेत, असे बातम्या सतत होतात. पण त्यावेळेस मी सांगितलेलं होतं की पाऊस, अवकाळी पाऊस फक्त हा एवढाच आहे, अवकाळी पाऊस येणार नाही. आणि तेव्हापासून आतापर्यंत एक थेंब देखील राज्यामध्ये पावसाचा आलेला नाही. राज्याच्या काही भागामध्ये 2-3 जिल्हे आणि तसं कुठं ना कुठं कानाकोपऱ्याला एखाद्या महिन्यामध्ये थोडेफार होतच असतं. तसं ह्या इथं नोव्हेंबरमध्ये 3-4 तारखेला इथं थोड्याफार प्रमाणात ढग आले होते, पण ते काय असे साहेर नुकसानकारक कुठलेही नव्हते. तर आता पुढचा अंदाज म्हणजे आता पुढचा आता डिसेंबर तर कोरडा जाणार आहे, आज 25 डिसेंबर, तर जानेवारी कसं जाणार आहे? तर जानेवारीसुद्धा शेतकरी बंधूंनो, जानेवारीसुद्धा कोरडा जाणार आहे. जानेवारीमध्ये सुद्धा काही पावसाची भीती नाही आहे. फक्त म्हणजे अधूनमधून म्हणजेच त्या 10-15 दिवसाच्या, 10-15 दिवसाच्या किंवा 7-8 दिवसाच्या अंतराने हलके ढगाळ वातावरण म्हणजेच खार आल्यासारखं ढगाळ वातावरण होईल त्यामध्ये. पण त्यामध्ये असे भीतीचं काही असं वातावरण नाही की जे की मोठ्या पावसाचं वातावरण नाही किंवा किंबहुना जास्त क्षेत्रामध्ये असं सुद्धा पावसाचं वातावरण होणार नाही आहे जानेवारीमध्ये. आता फेब्रुवारीमध्ये सांगायचं झालं तर फेब्रुवारीमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये टेम्परेचर वाढणार आहे. तर त्या टेम्परेचरमुळे काय होणार, अजून ढगाळ वातावरणामध्ये थोडी वाढ होईल. पण फेब्रुवारीमध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये फेब्रुवारीच्या त्यावेळेस मात्र राज्यामध्ये काही भागामध्ये, तुरळक भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता नाकारता येत नाही फेब्रुवारीमध्ये. ते तुरळक भागामध्ये ते पण नुकसानकारक नसेल. पाऊस तसा येत असतो, पण नुकसानकारक पाऊस का असतो, ज्यावेळेस जास्त स्वरूपामध्ये व सतत 7-8 दिवस जर पाऊस पडला तर तो नुकसानकारक पाऊस होतो. पण एक तर एखाद्या दिवशी जर पाऊस पडला तर तो नुकसानकारक होत नाही आणि हलका कमी पेंडवणी पाऊस पडला तर तो पण नुकसानकारक होत नाही. तसा फेब्रुवारीमध्ये हलका व पेंडवणी जास्तीत जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, तेही शेवटच्या आठवड्यामध्ये. तर मार्चमध्ये, तर मार्चमध्येही एवढी काही मोठी पावसाची ही शक्यता नाही, पण मार्चमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पेंडवणी सुद्धा पाऊस पडू शकतो काही भागामध्ये, एका दोन ठिकाणी, जास्त दूर नाही आहे. आणि मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एकंदर पाहिजे आणि तशी काही भीतीदायक किंवा नुकसानकारक असा पाऊस नाही. त्यामध्ये टरबूज, खरबूज शेतकरी उत्पादक किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पादनाचं वाटोळ होईल असा पाऊस नाही. आता एप्रिलमध्ये मात्र थोडा जो पाऊस वाढत आहे, म्हणजे एकंदर जसं जसं आपण पुढे जातात तसं तसं थोडाफार पाऊस आपल्याला वाढता दिसणार आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, पण अशी मोठी स्थिती येणार नाही ह्या वर्षी. पण जे की गेल्या वर्षी 15 एप्रिलपासून काही भागामध्ये सतत ढगाळ वातावरण होतं आणि मे महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षी पाऊस पडला, तसं वातावरण ह्या वर्षी होणार नाही. पण पाऊस मात्र पडणार आहे उन्हाळ्यामध्ये, पण अशा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक, जास्त स्वरूपामध्ये नुकसानकारक गेल्या वर्षाच्या तुलनेने पडणार नाही, एवढंच मी सांगू शकतो. तर आपल्या फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.